की हे बघ सुनबाई, तू आता लग्न करून घरात आलीस आणि तुला आता काय केलं पाहिजे? तर सगळ्यात प्रथम जे आपलं कुलदैवत आहे आतल्या घरातलं, त्या आतल्या घरातल्या कुलदैवताच्या पाया पडून आपल्या संसाराला आपण सुरुवात केली पाहिजे. ती सुनबाई आतल्या घरात जाते, एका देवळीमध्ये पाहते तर पाच दगड तिथे ठेवलेले असतात. आणि मग या बौद्ध धम्माच्या संस्कारात वाढलेली ती सुनबाई आपल्या सासूला काय सांगते पहा. अहो आत्याबाई, अहो आत्याबाई, करू नका घाई, अहो आत्याबाई करू नका घाई, मी हो मानित नाय, मी हो मानित नाय तुमची अंधश्रद्धा बाय, मी हो मानित नाय तुमची अंधश्रद्धा बाय, मी लेक भीमाची हाय दगड पुजणार नाय, लेक भीमाची हाय दगड पुजणार नाय, लेक भीमाची हाय दगड पुजणार नाय,
लेक भीमाची हाय दगड पुजणार नाय.
अहो आत्याबाई करू नका घाई, अहो आत्याबाई करू नका घाई, मी हो मानित नाय, मी हो मानित नाय तुमची अंधश्रद्धा बाय. ही अंधश्रद्धा काढून फेकण्याकरता पहिलं पाऊल टाकले आमच्या बबनदादा सरवदेंनी. यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हळद न ठेवता बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून समाजाला जागृत करण्याचं काम बबनदादा नेहमीच आपल्या लिखाणातून करत असतात आणि प्रत्यक्ष कृतीमध्ये उतरून देखील करत असतात. म्हणून ही लेक भीमाची हाय आमची ताई स्नेहप्रभा, ही लेक भीमाची हाय, लेक भीमाची हाय, हे दगड पुजणार नाही, लेक भीमाची हाय दगड पुजणार नाही, लेक भीमाची हाय दगड पुजणार नाही.
ती शिकलेली सुनबाई काय म्हणते? होतो गुलामीत आम्ही त्या वेळोवेळी, होतो गुलामीत आम्ही त्या वेळोवेळी, मुक्त केले भीमाने आम्हाला त्या काळी, मुक्त केले भीमाने आम्हाला त्या काळी, मुक्त केले भीमाने आम्हाला त्या काळी. होतो गुलामीत आम्ही त्या वेळोवेळी, होतो गुलामीत आम्ही त्या वेळोवेळी, मुक्त केले भीमाने आम्हाला त्या काळी, मुक्त केले
भीमाने आम्हाला त्या काळी, मुक्त केले भीमाने आम्हाला त्या काळी.
मी हो शिकलेली हाय, मी हो शिकलेली हाय, मला जमणार नाही, मी हो शिकलेली हाय, मला जमणार नाही. ही लेक भीमाची हाय, लेक भीमाची हाय, दगड पुजणार नाही, लेक भीमाची हाय, दगड पुजणार नाही, लेक भीमाची हाय, दगड पुजणार नाही. ती शिकलेली सुनबाई आपल्या सासूला काय सांगते? सासूबाई, खंडोबाने खंडोबान मसोबान दिलं तुम्हा काय, खंडोबान मसोबान दिलं तुम्हा काय, खंडोबान मसोबान दिलं तुम्हा काय, खंडोबान मसोबान दिलं तुम्हा काय. अहो कधी बोलला का देव सांगा त्या बाय, कधी बोलला का सांगा त्या बाय,
कधी बोलला का देव सांगा त्या बाय.
खंडोबान मसोबान दिलं तुम्हा काय. बघा, या देशामध्ये व्यवस्था कशी होती की तुमच्या आमच्या वाट्याला देव देखील तेव्हा तसेच होते की ज्यांना नाक नाही, हात नाही, पाय नाही, डोळे नाही, असेच देव तुमच्या आमच्या वाट्याला. मरियाई, चंडकाई, वाघजाई, काळकाई, कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची भटक भवानी, जोगतीबाईची जोगाई, खवीस गिरा, चेटूक छेडा, लावसर दकीन सटवाई. अरे बकर कोंबड देतो त्यांना तरी जीवाला सुख नाही, बकर कोंबड देतो त्यांना तरी जीवाला सुख नाही. अरे होईल तुझं नुकसान, काढ घरातून यांची घाण, पण वळख माणसात आणलंय तुला त्या फक्त माझ्या भीमानं, अरे माणसात आणलंय तुला त्या फक्त माझ्या भीमानं. या देशात जाती कशा होत्या?
ब्राह्मण मान तुरक ढोम निशाचर ढोर महार, वाणी शिंपी कुणबी कोष्टी तांबट बुरुड लोहार, तेली माळी साळी गवळी गवळी हनगर चांभार, करेकर हटकर धनगर सनगर परिटाही सोनार, पाथरवट लाड गौडान रामोशी बेरड मनियार. अरे केली जातीन या धुळधान, केली केली जातीन या धुळधान, केला बरबाद हा सारा भारत देश. पण या भारत देशाला जिवंत ठेवलं ते फक्त एका माझ्या भीमानं, ते फक्त एका माझ्या भीमानं. म्हणून शिकलेली सुनबाई काय सांगते, जानाई जोखाई तुमची मरियाई, जानाई जोखाई तुमची मरियाई, कापता हो बकर तिला खात खाती नाही, कापता हो बकर तिला खात का हो नाही, कापता हो बकर
तिला खात
इथं बसलेल्या पैकी खरं सांगा, किती किती जणांनी लग्न झाल्यावरती बकर कापायला गावी गेले होते, गोंधळ घालायला? कोण गेले होते का? तुम्हाला बाबासाहेबांची शपथ आहे, खरं सांगा. वा वा, प्रामाणिकपणा. परंतु या आमच्या दादांसाठी एकदा टाळ्या द्या. परंतु ह्या प्रथा आता समाजातून बंद झाल्या पाहिजे. बकर कोंबडाचा जीव घेतल्याने काय होत नसतं हो. आपलं कर्म आपणच घडवावं लागतं. आपल्या मनगटाच्या जोरावरती आपल्याला आपलं सगळं काही बनवायचं असतं. जानाई जोखाई तुमची मरियाई, जानाई जोखाई तुमची मरियाई, कापता हो बकर तिला खात काती नाही, कापता हो बकर तिला खात का हो नाही,
कापता हो बकर तिला खात नाही.
हो माझा विश्वास नाही. या ठिकाणी vishwas D gaikwad आमच्या युट्यूब चॅनलचे मालक या ठिकाणी आलेत आणि म्हणून कवी काय म्हणतात, माझा विश्वास नाही, ओ माझा विश्वास नाही, मला सांगू नका काय, मिले कवी माझी हाय दगड पुजणार नाही, लेक भीमाची हाय दगड पुजणार नाही.
भीमाची हाय दगड पुजणार नाही, भीमाची हाय दगड पुजणार नाही.
शेवटचं कडवं शेवटचं कडवं सादर करतोय. अंधश्रद्धा मनातील काढून फेका, ही अंधश्रद्धा मनातील काढून फेका, धम्माच्या मार्गाने पाऊल टाका, धम्माच्या मार्गाने पाऊल टाका,
धम्माच्या मार्गाने पाऊल टाका.
हो कवी सोपान बंधू, दिवंगत कवी शाहीर सोपान कोकाडे यांचं गीत आहे आणि शेवटी ते बोलतात, हो कवी सोपान बंधू, हो कवी सोपान बंधू, आता सांगतोय काय. भीमाच्या लेकी किती आहेत? हात वर करा बरं सगळ्या भीमाच्या लेकी आमच्या. बाकीच्या काय गांधीच्या आहेत का? सगळ्या बाबाच्याच लेकी आहेत का? सगळ्यांनी हात वर करा बाबाच्या लेकी. आता तुमच्याकडनं मला पाहिजे, मी लेक भीमाची हाय दगड पुजणार नाही, हे वाक्य तुमच्याकडनं पाहिजे. मी लेक भीमाची हाय. या मोठ्याने आपल्याला जेवणाची पण सोय केली बबन दादांनी. आवाज जोरात आला पाहिजे. मी लेक भीमाची हाय. ज्या बाबाच्या लेकी आहेत त्यांनीच बोला, बाकीच्यानी नाही बोललं तरी चालेल. लेक भीमाची हाय, लेक भीमाची हाय, दगड पुजणार नाही. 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 लेक भीमाची हाय, दगड पुजणार नाही.